अतिशय धक्कादायक माहिती सध्या समोर येत आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात एका उच्च शिक्षित महिलेनं पोटच्या दोन मुलांची निर्घृण हत्या केली. आरोपी महिलेनं दोन मुलांचा गळा दाबून ही हत्या केल्यानंतर धारदार कोयत्याने आपल्या पतीवर देखील हल्ला केला. या हल्ल्यात पती गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. शनिवारी भल्यापहाटे हा खळबळजनक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी खुनाच्या कलमासह गुन्हा दाखल केलेला आहे. कोमल मेंढे असं आरोपीचं महिलेचं नाव आहे. तर एका वर्षाचा मुलगा शंभू मेंढे आणि तीन वर्षाची मुलगी पियू मेंढे असं हत्या झालेल्या चिमुकल्यांची नावं आहेत. आरोपी महिलेनं पती दुर्योधन मेंढे याच्यावरही कोयत्याने हल्ला केला. दुर्योधन यांच्या मानेवर आणि हातावर दुखापत झालेली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आरोपी महिलेला अटक केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुर्योधन हे I T engineer असून ते दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावातील रहिवासी आहेत. ते पुण्यातील खराडी येथील एका I T कंपनीत नोकरीला आहेत. सध्या त्यांनी वर्क फ्रॉम होम घेतलं असून ते घरूनच काम करतात. स्वामी चिंचोली या ठिकाणी त्यांचा बंगला आहे. या बंगल्यात ते पत्नी आणि दोन मुलांसोबत राहतात. शुक्रवारी रात्री जेवण केल्यानंतर सर्वजण झोपी गेले होते. शनिवारी पहाटे पत्नी पत्नीने आपल्या दोन्ही मुलांचा गळा दाबून घोटून हत्या केली. यानंतर तिने धारदार शस्त्राने झोपलेल्या पतीवर हल्ला केला. या हल्ल्यात पती दुर्योधन गंभीर जखमी झाले. त्यांच्या मानेवर आणि हातावर दुखापत झाली. पहाटे घडलेल्या या प्रकारानंतर तातडीने दुर्योधन यांनी बारामती येथील रुग्णालयात त्यांना हल हलवण्यात आलं. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दोन्ही चिमुकल्या मुलांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. दोन मुलांची हत्या आणि पतीवरील जीवघेणा हल्ला या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. हा हल्ला नेमका कोणत्या कारणातून झालेला आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र महिलेने संपूर्ण कुटुंब संपवण्याच्या हेतूनेच हा हल्ला केल्याचं सांगण्यात येत आहे. पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत आणि याची अधिक माहिती तुम्हाला वेळेस मिळेल.